नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला अरबी कंदांची सुकी भाजी कशी करतात हे दाखवणार आहे. बाजारातून 1 किलो अरबी कंद आणलेले आहेत, ते मी पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. आता हे स्वच्छ धुतलेले अरबी कंद मला शिजवून घ्यायचे आहेत. हे अरबी कंद पाणी घालून मी शिजवून घेणार आहे. या अरबी कंदांना खाज असते, त्यासाठी 5 ते 6 कोकम त्यात घालत आहे. अरबी कंद गॅसवर मी शिजत ठेवलेले आहे. अरबी कंद शिजले आहेत की नाही हे पाहण्यासाठी सुरीचा वापर करत आहे. जर अरबी कंद शिजले असतील तर सुरी अलगद आतमध्ये जाईल आणि अलगदच बाहेर येईल. हे अरबी कंद शिजलेले आहेत, तर मी गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवून देते. अरबी कंदामधील गरम पाणी गाळून टाकून त्याच्यामध्ये थंड पाणी ओतलेलं आहे. आता ह्या अरबी कंदांची सालं काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व अरबी कंदांची सालं मी काढून घेत आहे. सर्व अरबी कंदांची सालं काढून झालेली आहेत. आता सोललेले सर्व अरबी कंद मी कापून घेत आहे.
सर्व अरबी कंदांचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर मी आता खोबरं भाजायला सुरुवात करते. 2 मीडियम साईज कांदे सालं काढून उभे चिरून घेतलेले आहेत. 2 इंच आलं घेतलेलं आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसंच एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे. आता खोबरं भाजण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे.
कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी चिरलेल्या आल्याचे तुकडे घालत आहे. आणि आता लसूणही घालत आहे. आलं आणि लसूण तेलामध्ये छानपैकी परतून घेत आहे. आता मी त्यामध्ये चिरलेला कांदा घालत आहे. आणि हा कांदा मी गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा गुलाबी झाल्यानंतर आता किसलेलं खोबरं आहे ते घालत आहे आणि तेही या कांद्याबरोबर परतून घेत आहे. खोबरं छानपैकी भाजलेलं आहे, तर मी आता गॅस बंद करते.
खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं पाणी घेऊन मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. अशा प्रकारे मिक्सरमध्ये खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे. ही भाजी बनवण्यासाठी काही मसाले घेत आहे. 2 चमचे मालवणी मसाला, पाव चमचा मालवणी गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घेत आहे. या भाजीसाठी खोबऱ्याचं अर्ध वाटण मी घेतलेलं आहे. तर या खोबऱ्याच्या वाटणामध्ये मालवणी मसाला, मालवणी गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घालत आहे. आता हे सर्व मसाले मी खोबऱ्याच्या वाटणामध्ये नीट मिक्स करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणीही या वाटणामध्ये घालत आहे. भाजीचा मसाला तयार झालेला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये मी कापलेले अरबीचे तुकडे आहेत ते घालत आहे. सर्व अरबीच्या कंदांना हा मसाला नीट लावून घेत आहे.
या भाजीच्या फोडणीसाठी अर्धा चमचा राई घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. भाजीच्या फोडणीसाठी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तेल फोडणीसाठी घेतलेला आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी राई घालत आहे. राई चांगली तडतडलेली आहे. तर आता यामध्ये मी ठेचून घेतलेला लसणाच्या पाकळ्या घालत आहे. लसूण छानपैकी भाजल्यानंतर आता यामध्ये मी हिंग घालत आहे. या भाजीमध्ये महत्त्वाची असते ती फोडणी. जर तुमची फोडणी छान झाली तर भाजीला चव अप्रतिम अशी येते. आपली फोडणी छानपैकी झालेली आहे. तर आता यामध्ये मी मसाल्यामध्ये मिक्स केलेले अरबी कंद घालत आहे. ही भाजी मी फोडणीमध्ये छानपैकी मिक्स करून घेत आहे. भाजी फोडणीमध्ये नीट मिक्स करून झाल्यानंतर कढईला झाकण लावून ही भाजी शिजण्यासाठी ठेवून देत आहे. ही भाजी आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आता मी कढईचं झाकण बाजूला करत आहे. भाजी आपली छानपैकी शिजलेली आहे. तर मी ही भाजी ढवळून घेत आहे. अरबी कंदांची भाजी तयार झालेली आहे. तर कढईला झाकण लावून गॅस बंद करून ठेवत आहे. अरबी कंदांची सुकी भाजी तयार झालेली आहे. ती मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी अरबी कंदांची सुकी भाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.